असं नाटक आहे की ज्यानं इतिहास घडवलेला आहे, ज्या ज्या मातेनं, ज्या रणरागिणी तारा राणी यांनी जो काही इतिहास घडवलेला आहे, 27 वर्षाचा स्वातंत्र्य लढा, हा लढा काय होता, कशासाठी होता, कुणी केला, का केला, काय काय सोसावं लागलं, काय काय भोगावं लागलं, काय काय आहुती द्यावी लागली आणि काय काय आव्हान घ्यावे लागले, ह्या सगळ्यांचं उत्तर आपल्याला मिळणार आहे या नाटकाद्वारे, ज्याचं नाव आहे रणरागिणी तारा राणी 27 वर्षांचा स्वातंत्र्य लढा.
आम्ही जुल्फिकार खानाशी मैत्री केली तर औरंगजेबाचं खच्चीकरण होईल. इथे जुल्फिकार आमच्यासाठी जिंजीचा वेढा.
आणि यो दुसरा औरंगजेब आमच्या डोक्यावर मिऱ्या वाट्या येऊन बसल.
संताजीराव, उद्या काय होईल याचा विचार करून आम्हाला आजची संधी गमवायची नाहीये.
जोर दाखवून वाघ घरात घ्यायला लागला तुम्ही. अहो 6 वर्ष इथं दक्षिणेत राहायला येऊ.
म्हणजे हा फाईट मध्ये तुम्हाला येऊ शकतो ग्रॅब.
वरती बघ ना ऋषा.
7 पण गुडघ्याला जरा तरी त्रास झाला थांबायचं. रिलॅक्स. आता हे पूर्ण हातामध्ये काहीतरी आहे तुमच्याकडे, गोलक आहे आणि तुम्ही फेकता.
उद्या करायची रिहर्सल, लक्षात ठेवा.
हा वरतून असा.
हो, पूर्ण.
असं ना.
5. हे बघ. हा, yes. 1 10 9 8 7 10 9, come on, 8 7. चलो बघा पुढे.
सिगरेट सोडा, दारू सोडा.
कम ऑन, क्या बात है, व्हेरी गुड,
येस.
यस, अरे बाबा.
Very good. जेव्हा गरज आहे तेव्हा चालायचं. हा, येस. अटॅकरवर तुझा आहे की अटॅक कसा करतो त्याच्यावर तुझा डिफेन्स आहे. ठीक आहे, 4 पुढे 4 मागे. रेडी? रेडी पोझिशन काय आहे? अटॅक. काय होतं? डाऊन. सगळे आले. आता डोळे बंद कर, डोळे बंद कर.